अवधूत चिंतन श्री gurudev Datta. फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे फायदे. नंबर 1, पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे हे खूप अवघड आहे. नंबर 2, घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ आपल्याला मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये त्याचे 100 पटीने फळ मिळते. कारण दत्त महाराजांची ती कर्मभूमी, पुण्यभूमी आहे हे आपण नेहमीच लक्षात ठेवायला पाहिजे. नंबर 3, तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यानंतर ती 100% पूर्ण होतेच, असा खूप लोकांचा अनुभव आहे. नंबर 4, ज्यांचे मनोबल पूर्ण खचून गेलेले आहे, ज्यांचे मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपलेली आहे, आत्महत्येचे विचार सतत मनामध्ये येतात, त्या लोकांनी गुरुचरित्र वाचल्यानंतर त्यांना खूप फायदा होतो. नंबर 5, विवाहामध्ये काही अडचणी येत असतील, विवाह लवकर जुळत नसेल, असे अनेक प्रॉब्लेम येत असतील तर ते प्रॉब्लेम देखील गुरुचरित्र पारायण वाचल्यानंतर पटकन दूर होतात आणि विवाह देखील पटकन जुळून येतात. नंबर 6, तुमच्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी असतील तर त्या गुरुचरित्राचे पारायण केल्याने दूर होतात. नंबर 7, पितृदोष हा खूप मोठा दोष आहे. पितृदोष असलेल्या लोकांनी गुरुचरित्राचे पारायण केल्यास त्यांना खूप फरक पडतो. नंबर 8, ज्या लोकांना मूलबाळ होत नाही, ज्या लोकांना संतती प्राप्त नाही आहे, अशा लोकांनी गुरुचरित्राचे पारायण केल्यास त्यांना संतती सुख प्राप्त होते. ज्या लोकांची मुले चिडचिड करतात अशा लोकांनी देखील गुरुचरित्र पारायण केल्यास त्यांना देखील खूप फरक पडतो. नंबर 9, पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होण्यास मदत होते. धन्यवाद.